बाजीगर, चांगली कॅच, सुंदर कॅच बाजीगरची.
आणि चांगलं असं आयोजन पाहू शकता तुम्ही.
गायत्री स्पोर्ट्स संघाचं
आणि
प्रत्येक वर्षी आणि वर्ष तिसरं आहे गायत्री स्पोर्ट्स संघाचं आणि सुंदर आयोजन नियोजन.
तर मित्रांनो, या वडापाव खायला.
तो चलिए शुरू करते हैं.
मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मॅचचा दुसरा दिवस, हे दुसरा संडे. ते बघा आपलं काय मंडपाचं काम चालू आहे. सकाळ सकाळ जर आम्ही लेट झालो, पण ह्यांनी मंडप बांधून रेडी केला आहे. तर अजून काम बाकी आहे, ते आम्ही करतो थोडे. अजून ग्राउंड पण थोडा आखायचा आहे. हे बघा आपली माणसं करायला लागल्यात. तर चला आता आपण जरा ग्राउंडचं काम करू. तर चला आता ही जरा ग्राउंड आखतात, आम्ही पाण्याची बॉटल आहेत ना ते घेऊन येतो, कारण आपल्याला पाणी तर लागणार आहे. तर चला यांना ग्राउंड करतो. होय, तुम्ही ग्राउंड करा पवन. हां, चला. तर मित्रांनो बघा, आम्ही जर आता जर बॉटल आणायला आलेलो पाण्याचे, तर इथे बघा आपला मिलिंद भाई काय काम करतो फुल जोशमध्ये. एकटाच बिचारा आहे तरी काम करतो आहे. आपल्या मॅचला ये तू. हा काय रे, जास्ती पण काम नको करू, थकू नको. हां, तर चला आम्ही जातो आता बॉटल आणायला पाण्याचे. तू कुठे झाला अंपायर आणायला? चल. तर नाही बघा, सुषमा किराणामध्ये आपण बॉटल नाही आलो पाण्याचा बॉटला, तर आपण घेतलाय, आता आपण जाऊया. तर चला उचल रे, चला.
Bye bye.
Bye bye कर, bye.
Bye bye.
Bye bye guys. Ground trip putty न्यायला आम्ही आलेलो घरी आता आमच्या. तर रॉकी बाय पण भेटला आम्हाला, बोलतो मी पण येतो मॅच बघायला, त्याला घेऊन जातो आता आम्ही. तर चला आता आपण जरा घरातलं काम आहे ते करून जाऊ. तर पहिली मॅच आता स्टार्ट होईल, टॉस वगैरे झालेला आहे. बघूया आज तुला कसं वाटतं आपल्या मॅच आहे, दुसरा दिवस मॅचचा चांगलं वाटते ना? मग स्कूलला काय आज सुट्टी संडे म्हणून आज पूर्ण दिवस इथे घालवशील ना? आणि उद्देश काय बोलवतं बोल ना. चालेल मग आपल्या आता तू मॅच बघ ना, आपले फक्त कोणी बॉल वगैरे मारत आहे की काढून देत जा. चालेल ना? तर चला आता पहिली मॅच लागेल मित्रांनो, आपण बघूया पहिली मॅच. पहिला सामना झाला आहे आणि फ्रेंड्स ग्रुप सामना पराभूत होऊन हॅपी ग्रुप संघ विन झालेला आहे आणि दुसरा सामना चालू आहे. ते बघा आपली पब्लिक बसले आहे. तर थोड्याच वेळात आता तिसरा सामना सुरू होईल. तर बघूया आता आपण थोड्या वेळात आपली मॅच बघूया. आपण वडापाव मागवल्या ते खाऊया मस्तपैकी आणि असाच संडे आपला आज पण तसाच वाया जाणार आहे. तर चला मित्रांनो मॅच बघू आपण आता आणि समालोचन चालूच आहे.
हे दाखव रे वडापाव, वडापाव नाश्ता टाइम झालते. प्रेम रोगी दाखविते तो बघ.
तर बघूया आता.
तू मुझसे प्यार करती है या नहीं करती? करती.
प्रिन्सचा चौकार आला होता.
तर मित्रांनो, या वडापाव खायला. वडापाव मॅजिक कमी खा. तिसरा वडापाव आहे प्रणय मॅजिक. हे तीन वडापाव खाले त्याने, तीन वडापाव खाले, एवढे काळजी नसतात. तर आम्ही वडापाव खातो आता.
बाजीगर, चांगली कॅच, सुंदर कॅच बाजीगरची.
आणि चांगलं असं आयोजन पाहू शकता तुम्ही.
गायत्री स्पोर्ट्स संघाचं.
आणि
प्रत्येक वर्षी आणि वर्ष तिसरं आहे गायत्री स्पोर्ट्स संघाचं आणि सुंदर आयोजन नियोजन आणि बघूया आता पाचवा चेंडू.
कोणाची मुलगी असेल तर द्या.
आदित्यचा दुर्गेशसाठी. आणि पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न.
ए टाटा कर र, आय करा, हात दाखवा.
हाय गाय.
हा.
आणि वाईट चेंडू आहे, वाईट चेंडू.
मित्रांनो बघा, जस्ट घरी पोचलो मी जेवण्यासाठी. तर हातपाय वगैरे धुतो आता मस्तपैकी जेवतो ना, जातो लगेच 15 मिनिटात. भाजी काय बघतो मी, कोलबटच आहे मला माहिती आहे. तर तुम्हाला पण दाखवते की कोलबट. ही बघा आपली माणसं आहे तीन. म्याव कर म्याव. तर चला जेवतो आता, नंतर भेटू आपण. जेवलो आता जस्ट नाही बघा, आपल्याला पाण्याच्या बॉटल आणायला सांगितलं तर मी काढून ठेवल्या, त्या घेऊन जातो डायरेक्ट ग्राउंडवर. तर चला जातो आता ग्राउंडवर, लॉक वगैरे करतो घर. बघा आपले न्यू कमेंटेटर करम भोईर, नवा कमेंटेटर झालाय उद्या दीपेश कंटाळलाय पूर्ण.
आणि तुषार, जर तुषार यांनी झेल घेतली तर अनिकेत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल.
काय रे पवन?
5 चेंडू 12 धावांची गरज.
वाईट चेंडू,
आणि सुंदर गोलंदाजी, कमबॅक केलेला आहे. सुंदर असा चेंडू हाताळलेला आहे.
न्यू समालोचक करम भोईर. मॅचची मजा घेतात सगळी मंडळी.
सुंदर असा कमबॅक विनायकांचा.
आता क्वालिफायची मॅच लागलेली आहे,
आणि आवाज चेंडू, वाईट बॉल, वाईट चेंडू.
मस्त मजा आली मॅचला. आम्ही सगळे बाहेर निघालो बघायला. हे बघा आपला आकाश. पब्लिक आज एवढी नाही मिळत आपल्या मॅचला, उद्या नेक्स्ट संडेला भरपूर पब्लिक असेल.
4 धावा.
आपलं समालोचन कक्ष दिसत असेल तुम्हाला, तुटलाय जरा.
चौथा चेंडू घेऊन येतात प्रवीण.
मित्रांनो आपला मंडप सोडला आता डायरेक्ट नेक्स्ट संडेला.
आपले मिठाईवाले मांडव सोडताना
मिठावाल्यांचा मांडव सोडला आहे. हे बघा आपला मांडव तर आपण सोडला, आता नेक्स्ट संडेला परत बांधायचा. मॅच चालू आहे, मॅचला खूप मजा आली, टीम मेंबर खूप मजा करतात.
त्यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहेत नंदू सबका.
चांगलं सहकार्य प्रणय घरत, अनिकेत पाडले आणि विकी पाडले यांच्याकडून.
4 चेंडू
सगळे मॅच बघताना हे कामाला लागल्यात.
कोट बडवू लागताना
हे बघा आपले जरा मांडवाचं मॅट आहे ते आम्ही गुडून ठेवतो, तरी मॅच पण बघतो. चला हे काम पण करतो.
आणि झेल बाद.
आउट. आणि आता 1 बॉल 12 धावांची गरज, एक चेंडू आणि 12 धावा.
आणि कांद्रेपुरा संघ क्वालिफाय होताना आजच्या दिवसातील. हे बघा, आपण मांडव सोडलाय, सगळं भोंगे वगैरे काढले. ती बघा विजय टीम फोटो काढण्यात बिझी आहे एकदम. तर चला आता आपण पॅकअप करूया, नंतर भेटू. सगळं सामान नेतो घरी. हा बघा आमचा माईक. मित्रांनो, सगळं काम केलं, सगळ्यांनी वडापाव घेतल्यात खायला. आजच्या दिवशी आम्ही सगळे मिळून 50 वडापाव खाले टोटल. बघा. हे बघा मित्रांनो, जस्ट घरी पोचलो, लगेच आपल्याला काम लावलं पाणी भरायचं. आता बोर चालू करतो मी मस्तपैकी, लगेच पाणी भरतो आता. तर चला पाणी वगैरे भरतो. तुम्हाला घरी येऊन फ्रेश वगैरे आलो, जेवलो वगैरे. आता मॅच बघतो मस्तपैकी, मॅच बघतो, बघूया आता. ही काय ऑल आउट केलं आहे त्यांचा, एक विकेट फक्त बाकी आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथपर्यंतच होता.